नमस्कार. आजच्या विश्लेषणात आपलं स्वागत आहे. आज आपल्या हातात एक अम, एक पत्रक आहे. हे आलंय पालघरच्या कोसबाड हिलच्या कृषी विज्ञान केंद्राकडून. हे पत्रक आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचं आणि यात पुढच्या काही दिवसांचा हवामानाचा अंदाज आहे आणि मग त्यानुसार शेतकऱ्यांनी काय करायला हवं याची माहिती. चला तर मग एक एक मुद्दा उलगडून पाहूया. सुरुवात करूया हवामानाच्या अंदाजापासून. पत्रकात म्हटलंय की वीस ते चोवीस डिसेंबरपर्यंत कमाल तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस राहील आणि किमान तापमान सोळा ते एकोणीस अंश, म्हणजे दिवस चांगलेच उष्ण असणार आहेत.
हां. हो, पण इथेच एक गंमत आहे, म्हणजे एक विरोधाभास आहे जो खूप महत्वाचा आहे.
अच्छा.
हा झाला पुढच्या पाच दिवसांचा अंदाज. पण याच पत्रकात पुढच्या आठवड्याचा म्हणजे पंचवीस ते एकतीस डिसेंबरचा अंदाजही दिला आहे आणि त्यात म्हटलंय की कोकण विभागात तापमान सरासरीपेक्षा कमी होण्याची शक्यता आहे.
अरे वाह, म्हणजे शेतकऱ्यांसमोर एक दुहेरी आव्हान आहे. आधी तापमानात वाढ आणि मग लगेच थंडीची लाट. याचा पिकांवर काय परिणाम होऊ शकतो?
नेमका हाच मुद्दा आहे. अचानक वाढलेलं तापमान म्हणजे कसं, नवीन लावलेल्या फळबागा, भाजीपाला, रोपवाटिका यांच्यासाठी एक प्रकारचा शॉक असतो.
हं.
झाडांमधलं पाणी, त्याचं बाष्पीभवन खूप वेगाने होतं आणि ती कोमेजतात.
हं.
आणि त्यानंतर लगेच थंडी आली की त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. म्हणूनच पत्रकात एक साधा पण खूप महत्वाचा सल्ला दिलाय.
कोणता?
फळबागांना संध्याकाळच्या वेळी पाणी द्या.
संध्याकाळीच का? म्हणजे दिवसा दिलेलं पाणी जास्त उपयोगी पडणार नाही का?
नाही, दिवसा विशेषतः दुपारी पाणी दिलं तर उष्णतेमुळे त्यातला बराचसा भाग तर उडूनच जातो. संध्याकाळी पाणी दिल्याने ते थेट मुळांपर्यंत पोचतं आणि रात्रभर जमिनीत ओलावा टिकून राहतो.
अच्छा.
आणि बागेतलं तापमानही नियंत्रणात राहतं, ज्यामुळे झाडांना दिवसाच्या उष्णतेतून सावरायला मदत होते.
खरं आहे.
हे एक उत्तम उदाहरण आहे की हवामानाचा अंदाज थेट शेतीच्या कामाशी कसा जोडला जातो.
नेमकं कोणत्या पिकासाठी काय सल्ला दिला आहे? सुरुवात भातशेतीपासून करूया का? कारण नुकतीच कापणी झाली आहे.
हो, भात कापणीनंतरचा सल्ला खूप मूलभूत आहे, पण त्याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. शेतात नांगरट करून काढी कचरा आणि धसकटं जमिनीत गाडून टाकायला सांगितलं आहे.
अच्छा, त्याने काय होतं?
याने दोन गोष्टी होतात. एक म्हणजे पुढच्या पिकासाठी जमिनीची सुपीकता वाढते, पण त्याहून महत्वाचं म्हणजे धसकटांवर वाढणारी कीड आणि रोगांचे जे काही अंश असतात बरोबर.
ते नष्ट होतात.
म्हणजे पुढच्या हंगामाची तयारी आत्तापासूनच सुरू.
हरभऱ्यासाठी दिलेला सल्ला पाहिला तर असं दिसतंय की रासायनिक फवारणी हा अगदी शेवटचा उपाय ठेवला आहे. पक्षी थांबे, सापळा पिकं, म्हणजे निसर्गालाच हाताशी धरून कीड नियंत्रणाचा प्रयत्न आहे. हा एक प्रकारचा मिलाप आहे का पारंपरिक आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा?
अगदी बरोबर. यालाच एकात्मिक कीड व्यवस्थापन किंवा I P M म्हणतात.
हं.
हरित क्रांतीच्या काळात काय झालं? उत्पादन वाढवण्यासाठी आपण रासायनिक कीटकनाशकांचा खूप वापर केला, पण त्याचे दुष्परिणाम जमिनीवर आणि आरोग्यावर दिसू लागले. त्यामुळे आता शेती पुन्हा निसर्गाकडे वळते आहे, जिथे खर्च कमू आणि पर्यावरणाचं संतुलनही राखलं जातं.
अच्छा.
हा सल्ला त्याच मोठ्या बदलाचं एक छोटं उदाहरण आहे.
तुम्ही पक्षीथांब्यांचा उल्लेख केलात. म्हणजे शेतात फक्त काही बांबू किंवा लाकडं उभी करून पक्षी खरंच येतात का? आणि ते इतके प्रभावी ठरतात की रासायनिक फवारणी टाळता येते?
हो, येतात ना. एकरी वीस ते पंचवीस पक्षीथांबे लावले की कोकिळ, साळुंकी, बगळे असे पक्षी त्यावर येऊन बसतात आणि शेतातील अळ्या वेचून खातात.
अरे वा!
तो त्यांचा नैसर्गिक आहारच आहे. आपण फक्त त्यांना बसायला एक सोयीची जागा देतो. यामुळे फवारणीचा खर्च आणि पर्यावरणावरचा भार दोन्ही कमी होतो.
आणि यात कामगंध सापळे आणि झेंडूचं सापळा पीक या कल्पनाही आहेत. त्या नेमक्या कशा काम करतात?
या दोन्ही कल्पना खूप रंजक आहेत. कामगंध सापळा म्हणजे एक प्रकारची लव्ह ट्रॅप.
Love trap.
हो, म्हणजे त्यात मादी किडीच्या शरीरातून जो विशिष्ट वास येतो तो वापरलेला असतो. या वासामुळे नर कीटक आकर्षित होतात आणि त्या सापळ्यात अडकतात.
अच्छा.
त्यामुळे त्यांचं प्रजननच थांबतं आणि किडींची संख्या आपोआप नियंत्रणात येते.
वाह.
आणि झेंडूचं सापळा पीक.
झेंडूचं सापळा पीक म्हणजे एक प्रकारचं बळीचा बकरा.
म्हणजे?
हरभऱ्यावर जी घाटेअळी येते तिला हरभऱ्यापेक्षा झेंडूची फुलं जास्त आवडतात. त्यामुळे सल्ला दिला आहे की मुख्य पिकाच्या चारही बाजूंनी झेंडू लावा.
हं.
मग कीड मुख्य पिकाकडे न जाता झेंडूवरच जमा होते आणि आपलं मुख्य पीक सुरक्षित राहतं.
भारी आहे.
आणि शेतकऱ्याला झेंडूच्या फुलांपासून अतिरिक्त उत्पन्नही मिळतं.
म्हणजे शत्रूला मुख्य किल्ल्यापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही. पण समजा या सगळ्या उपायांनंतरही कीड नियंत्रणात आली नाही तर?
तरच अगदी शेवटचा पर्याय म्हणून फवारणीचा सल्ला आहे. आणि त्यातही आधी ॲझाडेरॅक्टिन, जे कडुनिंबापासून बनवलेलं जैविक कीटकनाशक आहे.
किंवा मग एच एन पी व्ही नावाचं एक विषाणूजन्य कीटकनाशक आहे. हा विषाणू फक्त घाटेअळीवरच परिणाम करतो, इतर चांगल्या कीटकांवर नाही.
म्हणजे इथेही निसर्गाचाच वापर.
हो, रासायनिक फवारणी हा अगदीच नाईलाज असेल तरच करायचा उपाय आहे.
आता वळूया तूर पिकाकडे. कल्पना करा, झाडं लहान लहान शेंगांनी भरली आहेत. हाच तो क्षण आहे जिथे शेतकऱ्याची सगळी मेहनत फळाला येणार असते. पण हाच काळ सगळ्यात नाजूक असतो, कारण याच शेंगांवर किडींचा डोळा असतो. इथे सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे निरीक्षण. हे अगदी डॉक्टरसारखं आहे. डॉक्टर आजार बळावण्याआधीच त्याची लक्षणं ओळखतो, नाही का? तसंच शेतकरी रोज शेतात फिरून झाडांचं निरीक्षण करतो. जर त्याला एकही कीड दिसली तर तो लगेच उपाययोजना करतो. यामुळे संपूर्ण पीक वाचतं. म्हणजेच वेळेवर केलेला एक छोटासा उपाय मोठ्या नुकसानीपासून वाचवतो.
आता कोकणातल्या महत्त्वाच्या फळपिकांकडे वळूया. आंब्यावर तुडतुडे आणि भुरी रोगाचा धोका वर्तवला आहे.
म्हणजे वाढलेलं तापमान आणि दमटपणा हे या किडी आणि रोगांसाठी पोषक वातावरण तयार करतंय, बरोबर?
अगदी बरोबर. हवामानाचा प्रत्येक घटक पिकांवर आणि त्यावरील कीड रोगांवर थेट परिणाम करतो. म्हणूनच आंब्यासाठी डेल्टामेथ्रिन, जे कीटकनाशक आहे, आणि गंधक, जे बुरशीनाशक आहे, यांची एकत्र फवारणी सुचवली आहे.
म्हणजे एकाच फवारणीत दोन्ही धोक्यांपासून संरक्षण?
हो, असंच चिकू आणि अ, तुरीच्या पिकांसाठीही विशिष्ट किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी वेगवेगळ्या फवारण्या सांगितल्या आहेत.
नारळाच्या बाबतीत दिलेला सल्ला तर खूपच व्यावहारिक वाटतो. गेंडाभुंगा आणि सोंड्याभुंगा या दोन मोठ्या समस्या आहेत.
हो, आणि त्यासाठी दिलेला उपायही तसाच आहे. बागेची स्वच्छता राखणं हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय. पण एक विशिष्ट सल्ला दिला आहे, तो म्हणजे शेणखताच्या खड्ड्याबद्दल. गेंड्याभुंग्याची पैदास ओलसर शेणखतात होते.
हम्म.
त्यामुळे तिथे क्लोरोपायरीफॉसची भुकटी मिसळण्याचा सल्ला आहे.
पण थांबा, पत्रकात पुढे एक महत्वाची सूचना दिली आहे. या कीटकनाशकास लेबल क्लेम नाही. याचा अर्थ काय? हे वापरणं सुरक्षित आहे का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. लेबल क्लेम नाही याचा अर्थ असा की हे कीटकनाशक अधिकृतरित्या त्या विशिष्ट कामासाठी, म्हणजे शेणखताचा खड्ड्यात मिसळण्यासाठी प्रमाणित किंवा शिफारस केलेलं नाही.
मग?
पण शेतकऱ्यांच्या अनुभवातून आणि स्थानिक पातळीवरील प्रयोगातून असं दिसून आलं आहे की ते तिथे प्रभावी ठरतं.
पण क्लोरोपायरीफॉसवर पर्यावरणाच्या दृष्टीने बरेच आक्षेप आहेत. अनेक देशांमध्ये बंदी आहे. मग इथे त्याचा वापर का सुचवला आहे?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण इथे संदर्भ महत्वाचा आहे. ही फवारणी थेट पिकावर करायला नाही सांगितली.
अच्छा.
ती भुंग्यांच्या प्रजनन स्थळावर, म्हणजे खड्ड्यात करायला सांगितली आहे, जेणेकरून त्यांची वाढ सुरुवातीलाच रोखता येईल.
हम्म.
अशी माहिती देणं हे त्या पत्रकाच्या पारदर्शकतेचं आणि व्यावहारिकतेचं उत्तम उदाहरण आहे.
खरंय.
ते केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर जे प्रत्यक्षात काम करतं तेही सांगतात.
हम्म.
पण सोबत एक सावधगिरीचा इशारा देऊन.
हम्म.
याशिवाय नारळावरच्या पांढऱ्या माशीसाठी कडुनिंब तेलाची आणि काळ्या बुरशीसाठी स्टार्चच्या फवारणीचा सल्ला आहे.
हम्म.
म्हणजे पुन्हा एकदा सोपे घरगुती उपाय.
हो, स्टार्च म्हणजे आपण कपडे धुताना जी खळ वापरतो ती.
ती पानांवर फवारली की वाळल्यावर तिचा एक पापुद्रा तयार होतो.
आणि त्यासोबत काळी बुरशी निघून जाते.
अगदी. किती सोपा उपाय आहे.
या व्यतिरिक्त इतर पिकांसाठी काही सूचना आहेत. इथे काजूसाठी एकोणीस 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 या खताचा उल्लेख आहे. हा आकडा नेमका काय दर्शवतो?
एकोणीस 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 म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश, म्हणजे एन पी के, या तीन मुख्य अन्नद्रव्यांचं समान मिश्रण असलेलं खत.
हं. हं. ओके.
जसं आपल्या शरीराला कर्बोदकं, प्रथिनं, चरबी यांची संतुलित गरज असते, तशीच झाडाच्या वाढीसाठी या तीन घटकांची गरज असते. पालवी, मोहोर आणि फळधारणा हे झाडाच्या आयुष्यातले महत्वाचे टप्पे आहेत, तिथे त्याला ऊर्जेची गरज असते, म्हणून या मिश्र खताची शिफारस केली आहे.
आणि सुपारीच्या झाडाला तीव्र उन्हापासून वाचवण्यासाठी खोडाला गवत किंवा झावळ्या बांधायला सांगितलं आहे. वाव, <laughs> म्हणजे झाडाला सनस्क्रीन लावण्यासारखंच झालं की हे.
अगदी. कधीकधी सगळ्यात सोपे उपायच सगळ्यात प्रभावी असतात.
बरोबर.
आणि इथेच आपण शेतीच्या एकात्मिक स्वरूपाकडे येतो. शेती म्हणजे फक्त पिकं नाहीत, तर पशुधनही तितकंच महत्वाचं आहे.
हो.
हवामानातील बदलाचा, विशेषतः किमान तापमानात होणाऱ्या घटीचा जनावरांवरही परिणाम होऊ शकतो.
हो, आपण सुरुवातीला बोललो होतो की आठवड्याच्या शेवटी तापमान कमी होणार आहे. त्याचा जनावरांवर काय परिणाम होतो?
माणसांप्रमाणेच जनावरांनाही थंडीचा त्रास होतो. त्यांच्या शरीरावर ताण येतो, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि दूध उत्पादनावर त्याचा थेट परिणाम होतो.
अच्छा.
त्यामुळे पत्रकात खूप साध्या पण महत्वाच्या गोष्टी सुचवल्या आहेत, जसं की जनावरांना गोठ्यात उबदार ठिकाणी ठेवणं, उघड्या भागावर गोणपाट लावणं आणि अंगावर झूल घालणं.
आणि त्यांना पिण्यासाठी कोमट पाणी देण्याचा सल्लाही आहे. याचा काही विशेष फायदा होतो का?
खूप मोठा फायदा होतो. हे ऐकायला साधं वाटतं, पण एका पशुवैद्यकाने मला सांगितलं होतं की थंडीत फक्त पाणी कोमट केल्याने एका डेअरी फार्मचं दुधाचं उत्पादन पाच ते सात टक्क्यांनी वाढलं होतं.
अरे वा!
कारण थंडीत जनावरं थंड पाणी पिणं टाळतात, मग त्यांच्या शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते. कोमट पाणी दिल्यास ते जास्त पाणी पितात आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहतं.
म्हणजे इतका लहान बदल एवढा मोठा फरक घडवू शकतो?
हो.
म्हणजे हा सल्ला फक्त जनावरांच्या आरोग्यासाठी नाही, तर शेतकऱ्याच्या आर्थिक फायद्यासाठीही आहे.
सरकारची दोन मुख्य ॲप्स आहेत. एक आहे मेघदूत, जे आपण आत्ता पाहिलं तसं हवामानावर आधारित कृषी सल्ला देतं, आणि दुसरं आहे दामिनी, जे खास करून वीज पडण्याच्या धोक्याबद्दल सूचना देतं. म्हणजे हवामानाच्या वेगवेगळ्या धोक्यांसाठी वेगवेगळे तंत्रज्ञान. आणि तंत्रज्ञान इथेच थांबत नाही. महाविस्तार ए आय सारखे प्लॅटफॉर्म तर याच्याही पुढे जातात. हे फक्त हवामानाचा सल्ला देत नाहीत, तर बाजारभाव, कीड नियंत्रण, मातीचा आरोग्य अहवाल, जवळची गोदामं अशी सगळी माहिती एकाच ठिकाणी आणतात. हे खरं तर डेटा आधारित शेतीचं भविष्य आहे.
याचा अर्थ शेतीमध्ये निर्णय घेण्याची प्रक्रिया आता अधिक डेटा चालित म्हणजे डेटा ड्रिव्हन होत आहे.
अगदी बरोबर. याचं महत्त्व आपण कमी लेखू शकत नाही.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हे शेतीमधील धोका कमी करण्याच्या म्हणजे डी-रिस्किंगच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे. शेतकरी आता केवळ दैवावर अवलंबून नाही, तर तो माहितीच्या आधारावर नियोजन करू शकतो. महाविस्तार ए आय ॲपचा उल्लेखही याचंच एक उदाहरण आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण एका साध्या दिसणाऱ्या हवामान पत्रकाचा संपूर्ण प्रवास पाहिला.